नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा हप्ता पंचवीस जुलैला येणार का? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि पी एम किसान योजना सन्मान निधी योजनेतील लाभधारकांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्याच्या निधीतून लाभ देण्यात येणार असल्याने राज्य कृषी विभाग आणि माहिती तंत्रज्ञान विभाग यांनी संयुक्तपणे योजनेसाठी पोर्टल प्रणाली विकसित करण्याची कारवाई करावी. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो पात्र शेतकरी कोण आहेत, तर जे शेत ज्या शेतकरी मित्रांना पी एम किसान योजना या योजनेचे सर्व काही हप्ते येतात त्या शेतकरी मित्रांना शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. त्यांना शंभर टक्के चौथा हप्ता मिळणार आहे. तसेच जो पहिला हप्ता होता, एकूण तीन हप्ते नमो शेतकरी योजनेचे पडले आहेत आणि सतरावा हप्ता पी एम किसानचा पडला आहे. आता आपण पाहू की पहिला हप्ता कधी वितरित झाला. तर पहिला हप्ता हा जे आहे, पहिला हप्ता वितरित झालता माहे म्हणजे एप्रिल आणि जुलैला दोन हजार रुपये पडले होते, पहिला हप्ता पडला होता. तसेच आता पहा की दुसरा हप्ता जे आहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार रुपये, तसेच तिसरा हप्ता हप्ता आहे डिसेंबर ते मार्च दोन हजार रुपये. असे एकूण तीन जे हप्ते आहेत ते राज्य सरकारने टाकलेले होते की तीन हप्ते टाकलेले होते. पण आता जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता कधी मिळणार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहा की योजनेअंतर्गत पात्र लाभधाऱ्यास प्रदान प्रदान झाल्यास करवायची वसुलीसुद्धा याच्यात देण्यात आलेली आहे. तसेच या सदर योजनेकरिता जो नमो शेतकरी योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये, आता जर पी एम किसान योजनेमध्ये थोडीफार जे वार्षिक वाढसुद्धा होणार आहे. या केंद्रीय अर्थ लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार ते पाहू. पहा शेतकरी मित्रांनो, अद्यापही जे तारीख आहे नमो शेतकरी योजनेची ती सध्या आली नाही. लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर आताच करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.